हाय फ्रेंड, समाज कल्याण विभागाच्या पेपर चार शि चार मार्चला झालेला आहे. तर जितकेही शिफ्टमध्ये All shift मध्ये जितके I am P टॉपिक आलेले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया कोणते कोणते I am P टॉपिक आलेले आहे. आणि हा मैत्रिणींनो, जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर लाईक कराल, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर कोणते I am P टॉपिक आलेले आहे All shift मध्ये ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर बघूया. तर मराठीमध्ये बघा, समानार्थी शब्द आलेले आहेत, विरुद्धार्थी शब्द विचारण्यात आले आहेत, समास समासवर दोन प्रश्न विचारण्यात आला, उतारावर अति अतिशयोक्ती, वाक्यप्रचार, प्रयोग आणि म्हण हे मराठीचे टॉपिक झालेले आहे. इंग्लिशमध्ये काय विचारण्यात येत आहे? Passage, cloze test, paraphrase, spelling, idiom and phrases, one word substitution आणि इररवर हे इंग्लिशमध्ये विचारण्यात आलेले आहेत. आणि गणितामध्ये प्रश्न कोणते, गणिताचे कोणते टॉपिक विचारण्यात आलेले आहेत? तर काळ, काम, वेग, सरासरी, वयवारी, नळ व टाकी, ते शेकडोवारी, वर्गमूळ, घनमूळ, खरेदी विक्री, नफा तोटा, मिश्रणे, रेल्वेवर उदाहरणे, सरळ व्याज, भागीदारी समीकरणे. आणि रिझनिंगवर तर बिलकुल काही प्रश्न विचारण्यात आलेला नाही. माझ्या मैत्रिणीनं शेअर केला आहे की रिझनिंगवर जितकं आम्ही काही केलं पण काहीच रिझनिंगवर विचारण्यात आलेले नाही. सामान्य विज्ञानमध्ये दोन हजार चोवीसच्या घडामोडी विचारण्यात आलेल्या आणि ब्रह्मणीचे संस्थापक विचारण्यात आलेले आहे. परमहंस सभेची स्थापना, हरियाणाचे राज्यपाल, लोकसंख्या, शहरी विज्ञान, बहिर्गोल, आरसा, राष्ट्रकुल स्पर्धा, शिवाजी महाराज, संगणकमध्ये वि संगणकवर बी एक दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहे म्हणतात. विद्युतधारा मागास आयोगाचे स्थापना कोणते वर्षी झाले आणि कलमसुद्धा विचारण्यात आले आहे एकोणीस आणि एकवीस. पी एम जन आरोग्य योजना, तिरंग्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला. राष्ट्रीय क्रीडा, मूलभूत कर्तव्य, जी एस टी, राष्ट्रीय भूमी सुधारणा, ऑलिम्पिक, मृदा. तर मराठीमध्ये अलंकार दोन, समासवर तीन, म्हणीवर दोन, लेखक व टोपणनाव विचारण्यात आले आहे. उतारा, समानार्थी विरुद्धार्थी, वाक्यप्रचार, इंग्लिशवर आर्टिकल विचारण्यात आला, misspelling, passage, synonyms, one word substitution, antonyms, error आणि क्लॉजेसवर हे इंग्लिशमध्ये झाले आहेत. आणि जी केमध्ये कोणते प्रश्न विचारले तुम्हाला मी शेअर करत आहे. तर भूगोलमध्ये कृष्णा नर्मदा नदीवर विचारण्यात आले आहे, प्राचीन इतिहासवर विचारण्यात आले, राज्यशास्त्रावर, स्वराज्य चळवळ, चालू घडामोडीवर सात आठ प्रश्न विचारण्यात आले आहे. दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीसवर व्यक्तिविशेष, खेळ, खेळाडू योजना दोन, जनगणना, लिंग गुणोत्तर विचारण्यात आले आहे, मूलभूत हक्क, विज्ञान, बाबासाहेबाची योजना आणि मॅथ्समध्ये सरासरी समीकरण, गुणोत्तर प्रमाण, मिश्रण, बोर्डमास, नफा तोटा, सरळ व्याज आणि रिझनिंगवर प्रश्न विचारण्यात आलेले नाही. तर इतके ऑल मी सगळे इन्फॉर्मेशन घेऊन म्हणजे सगळे I am P जे टॉपिक आहे, कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले हे सगळं मी लिहिलेले आहे. आणि मैत्रिणींनो, इथं काही वेळ मिळत नाही आहे म्हणते, तर जे तुम्हाला जे आधी येतात ना ते प्रश्न आधी सॉल्व करा आणि नंतर मग हार्ड प्रश्न टॉपिकवर जा. आणि जर मैत्रीण तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत ठीक आहे, बाय. ज्याही मैत्रिणीला समोरच्या एक्झाममध्ये पाच सहा तारीखला ज्यांची एक्झाम आहे समाज विभागाचे, ज्यांची एक्झाम झाली आणि त्यांना प्रश्न माहिती असणार तर प्लीज त्यांनी मला मॅसेजद्वारे शेअर करावे, जेणेकरून समोरच्या मैत्रिणीला त्यांचा उपयोग होणार. चला भेटूया.